नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शिर्डी नवीन बायपास या ठिकाणी गुंडागर्दी करून टोल वसुली. शनिवार दिनांक 28/12/2024 रोजी सकाळी 11 वाजता अहिल्यानगर शिर्डी नवीन बायपास जो झाला आहे त्या रोडचं काम पूर्णही झालेलं नाही. अजून त्या रोडला पूर्ण सगळ्या बाजूने खड्डे आहेत. रस्ताही कुठल्या बाजूने चांगला नाहीये, तरीसुद्धा या ठिकाणी टोल चालू केलेला आहे. टोल चालू करून लोकांना धमक्या देऊन टोल वसुली केली जाते. याकडे कुठलेही कोणाचेही लक्ष नाही. बाहेरून येणाऱ्या गाड्या आणि कार गाड्या टोलवरती कामे करणारी मुलं धमक्या देऊन टोल भरण्यासाठी सांगतात. टोल भरला नाही तर गाडी थांबवतात. ती गाडी थांबल्यामुळे पाठीमागच्या गाडीवाल्यांना त्यांच्यासाठी थांबावं लागतं. विनाकारण सर्वसामान्य जनतेला वेठीस धरून या टोलवरती अशा प्रकारे गुंडागर्दी करून टोल वसुली केली जाते. यावरती त्वरित प्रशासनाने लक्ष घालून या गोष्टी थांबवाव्यात आणि सर्वसामान्य जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.